नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरतीसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न उद्याच्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न ठरणार आहेत, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. प्रश्न क्रमांक दुसरा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहेत? भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. भामरागड टेकड्या गडचिरोली इथे स्थित आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, ओडिया ही भाषा प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? ओडिया ही भाषा प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये ओडिसा ओडिया ही भाषा प्रामुख्याने बोलली जाते. प्रश्न क्रमांक चौथा, भारत देशाच्या आग्नेयेस कोणत्या प्रकारचा राष्ट्र आहे? भारत देशाच्या आग्नेयेस कोणत्या प्रकारचा राष्ट्र आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो इंडोनेशिया. भारत देशाच्या आग्नेयेस इंडोनेशिया प्रकारचा राष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कठोर असे म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कठोर असे म्हणतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सोलापूर. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनांचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनांचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मराठवाडा. मराठवाडा या प्रदेशामध्ये कमी वनांचे प्रमाण आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, कर्नाळा अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो रायगड. कर्नाळा अभयारण्य रायगड या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक आठवा, काटेपूर्णा अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? काटेपूर्णा अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अकोला. काटेपूर्णा अभयारण्य अकोला जिल्ह्यात स्थित आहे. प्रश्न क्रमांक नववा, गिरनार हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? गिरनार हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गुजरात. गुजरात या राज्यात गिरनार हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या राज्य सरकारने माजी सैनिक आणि तरुणांसाठी हिमप्रहरी योजना सुरू करणार आहे? कोणत्या राज्य सरकारने माजी सैनिक आणि तरुणांसाठी हिमप्रहरी योजना सुरू करणार आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो उत्तराखंड. प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील सर्वोच्च तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते? भारतातील सर्वोच्च तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो के टू. भारतातील सर्वोच्च तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे के टू हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक बारावा, मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मिशन इंद्रधनुष्य खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लसीकरण. मिशन इंद्रधनुष्य लसीकरण यासाठी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, कसारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहराच्या मार्गावर आहे? कसारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहराच्या मार्गावर आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नाशिक आणि मुंबई. कसारा घाट हा नाशिक आणि मुंबई दोन शहराच्या मार्गावर आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, रोजगार हमी योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते? रोजगार हमी योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र. रोजगार हमी योजना सुरू करणारे पहिले राज्य आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पंधरावा, गोदावरी व इंद्रावती या दोन नद्यांचा संगम कोठे झालेला आहे? गोदावरी व इंद्रावती या दोन नद्यांचा संगम कोठे झालेला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सोमनूर. गोदावरी व इंद्रावती या दोन नद्यांचा संगम सोमनूर येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, गुजरात राज्यातील उकाई हा प्रकल्प कोणत्या नदीवर वसलेला आहे? गुजरात राज्यातील उकाई हा प्रकल्प कोणत्या नदीवर वसलेला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तापी. प्रश्न क्रमांक सतरावा, टिंबटिंब राज्यातील कोलम जिल्हा पहिला संविधान साक्षर जिल्हा ठरला आहे. टिंबटिंब राज्यातील कोलम जिल्हा पहिला संविधान साक्षर जिल्हा ठरला आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो केरळ.
प्रश्न क्रमांक अठरावा, ग्रामपंचायतची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली होती? ग्रामपंचायतची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात आली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कलम चाळीस. ग्रामपंचायतची स्थापना कलम चाळीस कलमांतर्गत करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, राजीव गांधी प्राणी उद्योग झूलॉजिकल पार्क महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यात आहे. राजीव गांधी प्राणी उद्योग झूलॉजिकल पार्क महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यात आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पुणे. प्रश्न क्रमांक विसावा, खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात निव्वळ पेरणी क्षेत्र हे राष्ट्रीय स सरासरीपेक्षा कमी आहे? खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात निव्वळ पेरणी क्षेत्र हे राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक एकवीसवा, कोणत्या वर्षी काँग्रेस समाजवादी पक्षांची स्थापना झाली होती? कोणत्या वर्षी काँग्रेस समाजवादी पक्षांची स्थापना झाली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे चौतीस. सन एकोणीसशे चौतीस या दिवशी काँग्रेस समाजवादी पक्षांची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक बावीसवा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रोख पुरस्कार रक्कम किती आहे? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रोख पुरस्कार रक्कम किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंचवीस लाख. प्रश्न क्रमांक तेवीसवा, शिरोडा समुद्रकिनारा बीच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? शिरोडा समुद्रकिनारा बीच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यात शिरोडा समुद्रकिनारा बीच आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, बाऊल लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? बाऊल लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल. बाऊल लोकसंगीत पश्चिम बंगाल या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणारे हे भारतातील पहिले शहर कोणते? वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणारे हे भारतातील पहिले शहर कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वाराणसी. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, सन दोन हजार एकोणीसमध्ये मान्यता प्राप्त झालेल्या गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? सन दोन हजार एकोणीसमध्ये मान्यता प्राप्त झालेल्या गुरु घासीदास व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड.
प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, कोणते राज्य लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस मंजूर करणारे पहिले राज्य बनले आहे जे मुख्यमंत्री आणि मंत्री परिषदेला भ्रष्टाचार विरोधी लोकपालच्या कक्षेत आणते? कोणते राज्य लोकायुक्त विधेयक दोन हजार बावीस मंजूर करणारे पहिले राज्य बनले आहे जे मुख्यमंत्री आणि मंत्री परिषदेला भ्रष्टाचार विरोधी लोकपालाच्या कक्षेत आणते? याचा करेक्ट उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खालीलपैकी कोणते राज्य खेलो इंडिया राष्ट्रीय विद्यापीठ खेळांचे आयोजन करेल? दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खालीलपैकी कोणते राज्य खेलो इंडिया राष्ट्रीय विद्यापीठ खेळांचे आयोजन करेल? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, दोन हजार अकरानुसार सर्वात जास्त लोकसंख्या घनता या जिल्ह्यात होती. दोन हजार अकरानुसार सर्वात जास्त लोकसंख्या घनता या जिल्ह्यात होती. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक तिसावा, दोन हजार अकरानुसार महाराष्ट्राची लोकसंख्या घनता किती? दोन हजार अकरानुसार महाराष्ट्राची लोकसंख्या घनता किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तीनशे पासष्ट. प्रश्न क्रमांक एकतीसवा, खालीलपैकी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? खालीलपैकी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीसमध्ये. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, भामरागड व सुरजागड हे डोंगर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? भामरागड व सुरजागड हे डोंगर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. भामरागड व सुरजागड हे डोंगर महाराष्ट्रातील गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आठशे चौऱ्याण्णव. प्रश्न क्रमांक चौतीसवा, दोन हजार बावीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणास प्राप्त झाला? दोन हजार बावीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणास प्राप्त झाला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अंचता शरथ कमल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, कोणते जीवनसत्व रक्त गोठवण्याकरिता आवश्यक आहे? कोणते जीवनसत्व रक्त गोठवण्याकरिता आवश्यक आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो के के जीवनसत्व. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो विष्णुशास्त्री चिपळूणकर.
प्रश्न क्रमांक सदोतीसवा, राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एकोणतीस ऑगस्ट. एकोणतीस ऑगस्ट या रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अडोतीसवा, नुकतेच येलो गोल्ड अठ्ठेचाळीस नाव चर्चेत होते ते खालीलपैकी कशाचे वाण जात आहे? नुकतेच येलो गोल्ड अठ्ठेचाळीस नाव चर्चेत होते ते खालीलपैकी कशाचे वाण जात आहे? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो कलिंगड. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, नुकतेच इराणी चषक स्पर्धा कोणी जिंकली? नुकतेच इराणी चषक स्पर्धा कोणी जिंकली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो शेष भारत. प्रश्न क्रमांक चाळीसवा, खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो इंद्रावती. इंद्रावती गोदावरीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक एकेचाळीसवा, भारतातील पहिला बांबू कॅश बॅरियर कोणत्या राज्यात बसवण्यात आले आहे? हे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे.